नंदन महादेव घाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, वाडी बुधवारी, महाराष्ट्र.
नाव सांग.
माझे नाव उमेश
हा. पुढे. छान छान.
बिस्किटं
खाऊन घे तोपर्यंत.
अरे बिस्किटं कसली तुमका? आमकां एका माहीत आहे जास्त. बिस्किटं कोणासाठी, आमका की तुमका?
काय माहित.
लक्ष आहे तुमचं बिस्किटावर म्हणून विचारलं.
कट खयचो रे?
हो, सिंपल.
खयचो?
झिरो का झिरो.
हा? तेजूक नको, त्याच्या दाताक नाही लागत आहे.
तुका?
माका दी आधी ये. सकाळपासून चॉकलेट नाही मिळाला. चॉकलेट एक देऊन ठेव, चॉकलेट एक देऊन ठेव.
का लहान मुलांका आता?
अरे माका वा.
शाळेतील मुलांना छत्री वाटपाचा तर हा खूपच स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा किती काळजी आहे ग्रामस्थांना हे यातून प्रकर्षाने जाणून येते.
हा, छत्री औषधीने वापरूची नाही हा, पहिलाच सांगतोय. मुलांका देऊची हा.
नाही नाही, आम्ही मुलांका देणार.
हा, ताच सांगतोय, पालकांका नाही दिलेली हा.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आणि नाव तरी बोल.
हा, मुकेश घाडी. त्यांका माहिती आहे.
आपले खूप खूप स्वागत करतो. तर या आधीच्या भागात तुम्ही पाहिलं असेल, आपण आपल्या हायस्कूलमध्ये म्हणजे SB Rane हायस्कूलमध्ये छत्री वाटप केलेलं आपल्या चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानिमित्त. आणि आता हा दुसरा उपक्रम आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हायस्कूलमध्ये आम्ही छत्री वाटप केलं तर नंदन आणि गौरवच्या शाळेत का नाही केलं. आम्ही आधी ठरवलेलं या सर्व शाळांना पण सहभागी करायचं या उपक्रमामध्ये, पण आपल्या मुंबईच्या मंडळाने या ज्या प्राथमिक शाळा आहेत पहिली ते चौथीपर्यंतच्या या शाळांमध्ये छत्री वाटपाचा कार्यक्रम राबवायचं ठरवलं. त्यावरून मग आम्ही फक्त हायस्कूलमध्येच वाटायची छत्र्या असं ठरवलेलं. तर आपलं जे मुंबईस्थित मंडळ आहे त्या मंडळाने आता विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यासाठी हा छत्री वाटपाचा कार्यक्रम आणि तसेच जे दहावीत उत्तीर्ण झाले आहेत त्यांना एक बक्षीस समारंभ असा हा कार्यक्रम राबवलेला आहे. तर त्यासाठी आता आम्ही निघालो आहोत. आणि याचबरोबर असं सांगायचं आहे की आमच्या बऱ्याच मीटिंग होत असतात मुंबईत या आमच्या मंडळाच्या. हे आमच्या वाडीचं मंडळ आहे, जे आपल्या वाडीतले मुलं आहेत जे मुंबईत आता नोकरीनिमित्त स्थायिक झाले आहेत, तर त्यांनी हे स्थापन केलेलं आहे. आपल्या कोकणातील बऱ्याच गावांचे मुंबईत असे मंडळ आहेत. त्या मंडळात काय कारभार होतात त्या बाबतीत मला काही फारसं माहिती नाही आहे, पण असे कार्यक्रम काही मंडळांमध्ये होत असतील आणि ज्या मंडळांमध्ये होत नसतील तर त्यांनी असे कार्यक्रम पुढे राबवावे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आपल्या गावात या प्राथमिक शाळा 3 आहेत. या तीनही शाळांमध्ये आता आपल्याला छत्री वाटपाचा कार्यक्रम करायचा आहे. आपली जी नंदन गौरवची शाळा आहे इथे आपण नंतर येणार आहोत. सुरुवातीला आपण दुसरीकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पहिल्या शाळेजवळ पोहोचलो आहोत. या शाळेत मी पण पहिल्यांदाच येतो आहे, मला माहीत पण नव्हतं एवढ्या लांब शाळा आहे, आमच्याच गावातली आहे. तर आता बघूया, बाबलो छत्री काढता. <laughs> आज बघा आमचे काका पण आहेत उपस्थित, अशा कार्यक्रमात असतात ते एकदम. आणि ही ती शाळा सळेवाडीतली.
आमच्या भूतवाडीच्या काही जे मुंबईतले ग्रामस्थ आहेत त्यांनी एक मंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्या मंडळाच्या माध्यमातून जी काही विकासाची कामं असतात किंवा मुलांची काही कामं असतील, शाळेची असतील, ती आमच्यामार्फत आम्ही करण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि त्याच्यातलो जो पहिला उपक्रम म्हणून चालू वर्षात गावात जी जी मुलं आहोत बालवाडी आणि पहिली ते चौथी, बरोबर ना, त्यांच्यासाठी आज छत्री वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केलेलो आहे. छत्री माहिती आहे तुम्हाला? कधी वापरतो आपण? कधी वापरतो? पाऊस आल्यावर. शाबास, असा हुशार आहेत मुलं. हां, तर तशी पाऊस आल्यानंतर छत्री वापरायसाठी तुम्हाला आज आम्ही या ठिकाणी प्रत्येकाला छत्री देणार आणि प्रत्येकाला छोटं छोटं खाऊ देणार आम्ही. कळलं? तेव्हा आपण चालू करूया कार्यक्रम आपला, चालू करूया. हां,
नाव सांग.
भाग्यश्री मंगेश शिंगाडे.
हो, गुड गुड गर्ल.
मोठ्याने नाव सांग तुझं.
प्रदीप
जोरात, हा जोरात नाव सांग.
छान छान छान.
हा.
भुतवाडी ग्रामस्थ मंडळ नारिंग्रे मुंबई यांच्यामार्फत आज नारिंग्रे सडावाडी शाळेत छत्री वाटप कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि सर्वांनी मिळून या शाळेला आज छत्री वाटपचा कार्यक्रम केला आहे. मुलं आनंदित झाली, मुलांचा कुठेतरी प्रगती व्हावी आणि ग्रामस्थांनी असंच मला सहकार्य करावं आणि कुठेतरी उत्तेजित व्हावं या दृष्टीने माझाही कार्यभार चालू आहे. आणि ग्रामस्थांनी सहकार्य केलं तर ह्या वाडीतील मुलं कुठेतरी पुढे जातील आणि आपल्या देशाचं नाव कमवतील, कुठेतरी आपलंही नाव राहील. हीच परमेश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हा सर्वांसाठी अभिनंदन.
खाऊन झाल्यानंतर चॉकलेटचा कागद कुठे टाकणार?
बाळू इकडे.
हा?
बाहेर नाही, कचऱ्याच्या पेटीत.
हा? टाकायचा कचऱ्या
डस्टबिनमध्ये, कचऱ्याच्या डब्यात.
सगळ्यांना दोन दोन द्या.
डब्यात टाकायचा. हा बरोबर ना? आणि चॉकलेट चावून नाही खायचं, चोपून खायचं. हा, नाही तर दात पडतील. हा चला.
दोन दोन द्या. तर मित्रांनो, पहिले आपल्या या सडेवाडीतल्या शाळेतलं छत्री वाटप झालं आहे आणि आता आपण चाललो आहोत गांगेश्वर मंदिराजवळ जी शाळा आहे ती पण एकदा दाखवली आहे मी व्हिडिओमध्ये. जुन्या सबस्क्रायबर्स लोकांना माहिती असतील. खया चावी तुझ्याकडे या <laughs> कुळ्या. तर आता त्या शाळेत चाललो आहोत. तर मित्रांनो, आता आपण आपल्या गावातील दुसऱ्या प्राथमिक शाळेत आलो आहोत, आप्पासाहेब राणे विद्या मंदिर. तर मगाशी तुम्ही बघितलं, आपण फक्त प्राथमिक शाळेतच नव्हे तर जी बालवाडी म्हणजे अंगणवाडी आहे त्या शाळेत पण आपण छत्री वाटपाचा कार्यक्रम करतो आहोत. आणि ही शाळा मी यापूर्वी देखील दाखवलेली, या वाडीचा एक व्हिडिओ केलेला सकाळी सकाळी तेव्हा. तर आपल्या जुने सबस्क्रायबर असेल त्यांनी जो व्हिडिओ बघितला असेल त्यांना आठवत असेल. तर आता या शाळेत छत्री वाटपाचा कार्यक्रम करूया.
आज आपल्या इथे भूतवाडी ग्रामस्थ मंडळ नारिंग्रे मुंबई आणि नारिंग्रे ग्रामस्थ यांच्या वतीने मुलांसाठी छत्री वाटप करणार आहे आणि त्यांचं आपण स्वागत करूया.
तर आम्ही एक छोटासा उपक्रम घेतला आहे की आपल्या गावात बालवाडी किंवा अंगणवाडी ते चौथीपर्यंत जी जी मुलं आहेत त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यावी या अनुषंगाने आम्ही आज हा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या गावातली फार जुनी शाळा आहे आबासाहेब राणे विद्या मंदिर. अनेक विद्यार्थी या शाळेत शिकून फार मोठमोठे झालेले आहेत आणि खरोखरच आज जे शाळेचं जे काय आम्हाला आदर आहे हा फार मोठा आदर आहे. आणि म्हणून आज आम्हाला किती जरी आम्ही मोठे झालो तरी शाळेबद्दल आणि गावाबद्दल आम्हाला नेहमीच आपुलकी असते, आदर असतो. आणि म्हणून जरी मोठं झालं तरी आपण या शाळेचं कुठेतरी देणं असतो, देणेकरी लागतो. आणि म्हणूनच आम्ही हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. जसं आम्हाला जमेल तसे याच्या पुढे सुद्धा भविष्यात आम्ही चांगले चांगले कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आम्ही घेऊ. एकाच रंगाच्या छत्र्या असल्यामुळे इथे उद्या आल्यानंतर ती माझी आणि ती माझी अशा गोष्टी होता कामा नयेत.
अरे खाऊन घे तोपर्यंत.
बिस्किटं खायची. अरे बिस्किटं कसली तुमका? आमका एका माहीत आहे जास्त. बिस्किटं कोणासाठी, आमका की तुमका?
काय माहित म्हणजे.
लक्ष आहे तुमचं बिस्किटांवर म्हणून विचारलं.
कावेरी श्रीराम बनगर या शाळेमध्ये उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आभारी आहे.
नाव रमेश मुकिंद आजरे. आपला हा उपक्रम खूप स्तुत्य आहे आणि विद्यार्थ्यांसाठी खूप चेतना देणारा आहे.
माझं नाव शीतल प्रकाश चौरे, मी उपशिक्षिका म्हणून इथे कामगिरी करणार.
माझं नाव रसिका राजेश आणि मी पोषण आहार करते. नमस्कार, माझं नाव कविता अशोक राजे, अंगणवाडी सेविका.
माझं नाव सुप्रिया सचिन मांजरेकर, अंगणवाडी मदतनीस आहे.
सर्वांना प्रथम नमस्कार. भूतवाडी ग्रामस्थ मंडळ नारिंग्रे यांच्याकडून जो हा उपक्रम चालवलेला आहे शाळेतील मुलांना छत्री वाटपाचा, तर हा खूपच स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांचं किती काळजी आहे ग्रामस्थांना हे यातून प्रकर्षाने जाणून येते आणि विद्यार्थ्यांची शाळेबद्दलची तळमळ हे या छोट्याशा उपक्रमातून खूप प्रखरतेने जाणवते. आणि याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे आणि इथे जमलेल्या सर्व आदरणीय सदस्यांचे आभार मानतो की त्यांनी शाळेसाठी एवढं अमुक इतकं मोठं असं देणं देत आहेत की शाळेची आता सुद्धा आठवण ठेवत आहेत. आणि आम्हाला निश्चित भविष्यामध्ये कधी काही जर अपेक्षा असेल किंवा मदतीची असेल तर नेहमी ते असेच आमच्या पाठीशी असतील की आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे आपल्या दररोजच्या शाळेत, ज्या शाळेतले बरेचसे व्हिडिओ आतापर्यंत अपलोड केलेले आहेत. नंदन गौरवची शाळा आपल्या दत्त मंदिरच्या बाजूला असणारी. आता इथे आपण छत्री वाटपाचा कार्यक्रम करणार आहोत. तर बघा, छत्री वाटपाच्या कार्यक्रमाला काकी पण उपस्थित राहिली आहे. या गणवेशात तिला खूप कमी वेळा बघितलं असेल. आणि मगाशी आप्पासाहेब राणे हायस्कूल या शाळेत आपण जे छत्री वाटप केलं आहे त्या शाळेची स्थापना कधी झाली ती तुम्ही बघितली असेल. 1800च्या काळातली शाळा आहे आणि ही आपली 1947च्या काळातली शाळा आहे.
पावसाळ्यामध्ये आपल्याला छत्री ही खूप महत्त्वाची वस्तू आहे आणि हे छत्री वाटप करण्यासाठी भूतवाडी ग्रामस्थ मंडळ नारिंग्रे हे इथे उपस्थित आहेत. मी शाळेच्या वतीने शब्दसुमनाने सगळ्यांचं स्वागत करतो.
आम्ही जे उपक्रम हाती घेतला याच्या पुढे पण आम्ही अजून पण काही उपक्रम हाती घेऊ. शैक्षणिकसाठी आमचा जास्त भर राहील शिक्षणावर, आणि जेवढं करता येईल तेवढं आम्ही करायचा आमच्या मंडळाच्या वाडीतर्फे आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतो. तर आज आपण छत्रीत जो वाटप करतोय तो सर्वांनी येऊन शांतपणे इथे यायचं, नाव घ्यायचं आणि आपली छत्रीचा स्वीकार करायचा. हां, ठीक आहे.
कॅमेऱ्यात बघ, हा. कॅमेऱ्यात बघ.
किती बोलले बघ, एवढं मोठं नाव,
एवढं मोठं नाव आहे.
पत्त्यासकट सांगितलं, पत्त्यासकट सांगितलं.
अरे वा वा वा.
नंदन महादेव गाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, वाडी बुधवारी, महाराष्ट्र.
शाळेचं नाव
शाळेचे नाव दत्त विद्या मंदिर नारिंग्रे.
बाय.
कट खंयचे मारलेलो? कट
हा जो छत्री वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो खरोखर चांगला आहे. तुमचं मंडळ समाजाच्या दृष्टीने, समाज हेतूच्या दृष्टीने जे काय काम करत आहे ते चांगलं आहे, वाखाणण्यासारखं आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देते ह्या कार्याबद्दल. धन्यवाद.
आणि आमच्या मंडळातर्फे, भूतवाडीतर्फे तुम्हाला
Thank you.
या ताई, तुमचं नाव
नाव प्रतिभा प्रदीप गाडी.
आणि किती वर्ष या याच्यात आहेत?
अंगणवाडी मदतनीस आहे.
कट खंयचो रे?
कस हो, हा सिंपल.
खंयचो?
झिरो का झिरो.
हा गौरव खया?
गौरव मुंबई का.
छत्री वगैरे भेटल्यावर, छत्री भेटल्यावर कसा वाटला?
पाऊस नाही तोपर्यंत. आणि कचरा कुठे टाकायचा नाही, खिशात ठेवायचा.
हा भारी.
वरचं एक खिशात ठेवा चॉकलेट खाल्ल्यावर.
हा भारी वाटला, भारी. कसा वाटला छत्री भेटल्याबद्दल?
आता म्हणशील की पाऊस पडता बाब मास्तरांनी
गुरुजींच्या खिशात ठेवा.
छत्री छत्री बापसाकडे देशील तकडे.
छत्री नाया. हा हा तुझ्यासाठी दिला, नाही घरात देशील आणि छत्री सांगशील छत्री नाही म्हणून.
हा हा छत्री औषधीने वापरूची नाही हा, पहिलाच सांगतोय.
आता सांग, सांग.
मुलांका देऊची हा.
नाही ना, आम्ही मुलांकच देणार.
हा ताच सांगतोय, पालकांका नाही दिलेली हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला छत्री वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण होतं की कोकणातली अशी बरीच मंडळं आहेत जी मुंबईत स्थायिक आहेत आणि ती आपल्या गावासाठी काही ना काही करत असतात आणि प्रत्येक मंडळात असे काही ना काही उपक्रम चालू असतात, हे दाखवायचा हा प्रयत्न होता. तर अजून आपला हा कार्यक्रम अर्धा बाकी आहे, तो संध्याकाळी मिळेल, तर तोही कार्यक्रम तुम्हाला आता याच व्हिडिओच्या पुढे बघायला मिळेल. चला, आणि हा पूर्ण उपक्रम कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की आम्हाला कळवा, जेणेकरून मुंबईतल्या आमच्या या मंडळाला अजून काही ना काही गावासाठी करण्याची एक प्रोत्साहन मिळेल तुमच्या मार्फत. तर चला, नमस्कार मित्रांनो, सकाळी आपण पाहिलं आपला छत्री वाटपाचा कार्यक्रम तिन्ही शाळांमध्ये झाला आणि आता संध्याकाळचे 7:30 वाजता आहेत आणि आता आपला दुसरा विद्यार्थ्यांचा जे 10वी 12वीत उत्तीर्ण झाले आहेत त्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रम चालू होत आहे. त्यासाठी सगळी मंडळी आता बसली आहेत आत. तर आता जाऊया, त्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आज या ठिकाणी आज आमच्या या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही मुलांचे सत्कार आयोजित केले आहेत. तर आमचा हे भूतवाडी ग्रामस्थ विकास मंडळ स्थापन झाल्यावर जवळजवळ 4 वर्ष झाली 2018ला स्थापन झालं. आणि स्थापन होण्यामागची कारणं अशी होती, साधारण जर म्हणायचं म्हटलं तर आपल्या वाडीतली अनेक मुलं आज मुंबईत आहेत, इकडे तिकडे आहेत, कुठे जॉबला आहेत, कुठे कोण आजारी पडतं, काय पडतं, या सगळ्या अनुषंगाने कुठेतरी आपली एक एकत्रपणा राहावा, संघटितपणा राहावा आणि म्हणून त्या ठिकाणी स्थापना करण्याचा एक आमचा मानस होता आणि त्याप्रमाणे आम्ही ते स्थापना केली. परंतु स्थापना केल्यानंतरसुद्धा आम्ही हे सध्या मंडळ आमचं साध्या पद्धतीत आम्ही राबवतो आहे, कारण आमचे उपक्रम, आमचे सभासद आणि त्याचबरोबर ज्या ज्या काही गोष्टी आम्ही सध्या उपभोगतो आहोत किंवा बघून घेतो, समजून घेतो आहे, त्याच्यातून आम्ही पुढची वाटचाल ठरवणार आहोत असं आमचं म्हणणं आहे. कारण जोपर्यंत एखादं मंडळ बघा, मंडळाला अनेक मंडळ म्हटल्यानंतर जन्म देता येतं आपल्याला, परंतु त्यांचं कर्तृत्व किंवा त्यांचं काम किंवा त्यांचं कार्य हे पुढे चालत राहत नाही आणि मध्येच ती मंडळं बऱ्याच वेळा बंद पडतात. असं काय गोष्टी घडू नयेत आणि म्हणून आम्ही हे मंडळ हळूहळू का चालेना परंतु चालवतात. प्रत्येकाची जबाबदारी आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये मुंबईमधली मंडळी आहेत. आज मुंबईतल्या प्रत्येकाच्या घरातला त्या ठिकाणी एक माणूस आहे, तर इथल्यांची सुद्धा जबाबदारी असतं की ज्या ज्या वेळेला मुंबईत आमची सभा लागते, काय लागते, त्यावेळेला इथून सुद्धा तुम्ही विचारायला पाहिजे, बाबा बाबू तू गेलंस की नाही, अमुक तू गेलंस की नाही त्या मिटिंगला. ही तुमची जबाबदारी पण असते. कारण तुम्हाला अनुभव असतील की ज्या ज्या वेळेला मुंबईत कोणतरी आपला आजारी पडतं, काय होतं, त्या इथून घेऊन जातात आणि मग मुंबईची मंडळी तिथे यथाशक्ती जे जे काय असेल ते त्याप्रमाणे आपण मदत करत असतो. असे अनेक कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतो, उपक्रम घेतो, एकामेकाची वेळ साधतो. आणि त्यातून सुद्धा आज बघितलं तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुपवर जर आपण जर गेलो तर कुठे व्हॅकन्सी असेल, कुठे काय असेल, काय नसतील, या सगळ्या गोष्टी पण आपण त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण बघत असतो. आजचं जग म्हटलं तर सगळं या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि पुढे चाललेलं आहे संगणीकरणाच्या माध्यमातून. आपल्यालाही त्यापरीने पुढे चालायला पाहिजे. ते जर आपण नाही चाललो तर आपल्या मंडळालासुद्धा काही गोष्टी अपवादात्मक राहतात. आणि म्हणून हे मंडळ स्थापन करण्याबरोबरच आमच्या गावातला, आमचं ज्या ठिकाणी आमचे कुठे जन्म झाला किंवा आमचं ज्या ठिकाणी शिक्षण झालं किंवा आमचे कोणतरी त्या ठिकाणी आहे, अशी आमची आपुलकी असलेलं आमचं हे गाव नारिंग्रे गाव, आमची त्यातली एक भूतवाडी म्हणून म्हटलं तर तिथेसुद्धा काही उपक्रम होतात, अनेक सण उत्सव होतात. त्या सण उत्सवाच्या माध्यमातून सुद्धा आमचा त्या ठिकाणी एक जीव लागलेला असतो. आम्ही एकामेकांना त्या ठिकाणी विचारत असतो. आणि आजकाल तर ह्या संगणकाच्या युगातून इथे काय घडतं काय आणि आम्हाला ताबडतोब कळतं काय, या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही तिथे मुंबईत राहून जेव्हा बघतो तेव्हा आमच्याही मनात कुठेतरी पाल चुकते, कुठेतरी आम्ही त्या कार्यक्रमाला नाही आहे, कुठेतरी आम्ही त्या उत्सवाला नाही आहे. कारण आज आमच्या वयाप्रमाणे बघितलं, लहानपणाच्या उत्सवामध्ये आम्ही सगळ्यामध्ये सहभाग घेतला. आज आमची पिढी आहे पुढची, ती त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगत असतो, अरे आता गणपती येत आहेत, अरे आता होळी येते आहे, कोणतरी जाणार का, कोणी जाणार असेल तर जा लवकर. हे आम्ही त्या ठिकाणी बसून एक चर्चा करत असतो आणि त्यामागचा आमचा हेतू एकच असतो की आपण सर्वांनी एक राहावं, चांगले उपक्रम घ्यावेत, चांगल्या आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला काय देता यावं या अनुषंगाने आम्ही या सगळ्या केविलवाणा प्रयत्न करत असतो. पण या प्रयत्नाबरोबर आपणा सर्वांची, इथले जे स्थानिक लोक असतात त्यांचीसुद्धा आम्हाला साथ असणे काळाची गरज आहे. आणि त्या गरजेप्रमाणे जर आम्हाला तुम्ही पण सहकार्य करा, पुढचं सहकार्य काय असेल ते आम्ही करणार. आणि नक्कीच भविष्यात ज्या ज्या काय गोष्टी आम्हाला इथल्या लोकांसाठी देता येतील त्या त्या आम्ही देणार, यात किंचितही शंका नाही. असं हे आमचं छोटंसं मंडळ आहे.
इथे ज्या आपल्या वाडीमध्ये जे बोर्ड परीक्षेमध्ये पास झाले अशांना आपण काहीतरी प्रोत्साहनपर पारितोषिक द्यावं हे आम्ही असं सुचवलं. त्याचबरोबर एक चांगली गोष्ट घडली की आपल्या गावातील 3 मुलं त्यांनी पण मेरिटमध्ये एक चांगलं एक प्रगती केली, त्यांचं पण नाव सुचवलं. त्याप्रमाणे त्यांना पण आपण इथे कॉल केले आहे. तर ते जे बोर्डमध्ये वगैरे पास झाले त्या सर्वांना आपण इथे पारितोषिक द्यायचं पण ठरवलं आहे. त्या छत्र्यांबरोबर पहिले छत्र्या दिले, आता त्यांना पारितोषिक द्यायचे. तर हा एक उपक्रम छोटासा आम्ही राबवला आहे. आता याच्या पुढे पण अजून काही चांगला आपण उपक्रम करूया, जसं जसं वेळ येईल तसे त्याप्रमाणे करू. तर सुरुवात आपण असं करूया की आपल्या वाडीमधून जी मुलं हायस्कूलला जातात, पहिले आपण लहान मुलांना दिली तर हायस्कूलला जातात त्यांना पण आम्ही छत्र्या इथे वाटप करणार आहोत. तर त्याप्रमाणे आपण पहिले नाव आहे कार्तिकी प्रकाश पवार. 10वी पास जे झाले आहेत मुलं त्यांना आपण पारितोषिक देणार आहोत. तर पहिलं नाव आपले
फोटो मारतो.
साईराज महेश घाडी.
राहुल विलास वायंगणकर, त्यांच्या आजोबा शांताराम वायंगणकर आणि आजी उषा वायंगणकर यांच्या 2 शालांत परीक्षेत जे पास झाले त्यांना 1-1 हजार रुपये त्यांनी पारितोषिक दिलेलं आहे. तर आपण साईराजला त्यांच्या वडिलांच्या ह्याच्यातून दिलं आहे, राहुल वायंगणकरांनी दिलं आहे.
परत सांग. हां.
श्रुती विलास पाटील.
हं. ते टाळी वाजव, हे टाळ्या वाजव.
आता आपण 12वीची मुलं आहेत त्यांना आपण पारितोषिक देणार आहे. ती 10वीची मुलं होती. या
हं.
आता 12वी पास झाले, 14वी पासमध्ये एक मुलगी आहे, वैष्णवी विनय परब. 10वी पासमध्ये आपल्या गावामधून 3 मुलं मेरिटमध्ये आले आणि त्यांना पण आपण इथे बोलवलं आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या, कारण त्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवलेले आहेत. आणि असेच मार्क्स बाकीच्या मुलांनी पण जे आता पुढे जात आहेत त्यांनी पण मिळवावेत अशी आमची इच्छा आहे. ओके.
पहिलं नाव आहे मृण्मयी राजकुमार भावे.
93% जोरात टाळ्या वाजवा.
दुसरं नाव आहे वरुण आशिष राणे.
जोरात टाळ्या वाजवा.
बड्डे हा, बड्डे हा तुझो.
बड्डे आहे.
बड्डेची रवलेली दिल्यान नव्हती. लवकर इलस त्यामुळे तुका लाडू वाटू. अरे तेंका दे जा, सगळ्यांका दे. होय होय, असं काय करतं घराक नाही. तेजूक नको, त्याच्या दाताक नाही लागत आहे.
तुका
माका दे आधी ये. सकाळपासून चॉकलेट नाही मिळाला. चॉकलेट एक देऊन ठेव, चॉकलेट एक देऊन ठेव.
का लहान मुलांका आता.
चॉकलेट. अरे माका वा.
वेळेवर आले. या सर.
वाजवून सरांनी सन्मानित करावे ही विनंती.
आज या ठिकाणी जो तुमच्या वाडीतून हा जो कार्यक्रम होतोय खरोखर वाखाणण्याजोगा आहे, लक्षात घ्या. हा जो सत्काराचा कार्यक्रम होता, हा सत्काराचा कार्यक्रम एवढी काय गरज नव्हती, कारण तुमच्यातलाच मी आहे. तुमच्या या गावात 10 वर्ष काम केलं, चांगल्या प्रकारचं मला सहकार्य तुमच्या वाडीतून मिळालं. कुठलीही गोष्ट असू दे, मी प्रत्येक मुलाला, प्रत्येक माझ्या जवळच्या मित्रांना ज्या ज्यावेळी सांगायचं अमकं करायचं आहे, तर ती गोष्ट पूर्ण होत होती आणि त्यामुळेच आपली शाळा राज्यापर्यंत गेलेली आहे, लक्षात घ्या. मी काय मोठं कसं काही केलं नाही, तर तुम्ही सहकार्य केल्यामुळेच ते झालंय, लक्षात घ्या. असं सहकार्य माझ्या आलेल्या सहकार्याने सुद्धा करावं अशी अपेक्षा आहे. आणि आज हे यूट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण जगभर आपलं हे चॅनल जातंय, कारण प्रत्येक ठिकठिकाणावर मला फोन येत आहेत, कारण माझे पाहुणे तर सतत फोन करत असतात, आम्ही आज हा उपक्रम बघितला आहे आणि त्या ठिकाणी माझ्या आवाजावरून ओळखतायत. मला जरी प्रत्यक्षात त्यांनी बघितलं नसतं तरी आवाजावरून ओळखतायत की तुम्ही त्या ठिकाणी आहात. आणि खरोखरच या निमित्ताने आपण आणि आमची शाळा, तुमची मुलं सगळी ह्या राज्याच्या कानाकोपऱ्यात गेलेली आहे, लक्षात घ्या. प्रत्येक उपक्रमातून कानाकोपऱ्यात गेले आहेत, तर त्यापुढे सुद्धा असेच उपक्रम राबवून घ्यावेत. जास्तीत जास्त मुलांनी अभ्यासात जास्तीत जास्त प्रगती करावी. या गावातील प्रत्येक मुलासाठी आम्ही तर बाबा रिकामे आहोत, पण तुम्ही मला विचारण्याचं धाडस करा, घाबरू नका. तुमच्या पाठीशी मी आहे. कुठलीही जरी गरज भासली तरी मला तुम्ही सांगा, मी त्या ठिकाणी येईन. म्हणजे यापासून म्हणजे पहिलीपासून ते अगदी कॉलेज लेवलपर्यंत कुठलीही अडचण असली तरी सहकार्य करेन, लक्षात घ्या. मग त्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करा, जास्तीत जास्त प्रगती करा, तुमच्या गावाचं नाव उज्ज्वल करा. तसेच याही पुढे हे जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी असेच उपक्रम घेऊन आमच्यासमोर यावं, जास्तीत जास्त मुलांचं कौतुक करावं आणि त्यातूनच तुम्हाला जे साध्य करून घ्यायचं आहे ते त्या मुलांकडून साध्य करून घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि या ठिकाणी थांबतोय.
हे फोटो मार ना बाबा. हा फोटो. अरे येतलो. हे मार मार. हे तो शेवट देऊ. शेवट सत्कार. गुच्छ.